माणूस वयाच्या एका टप्प्यावर येऊन अचानक शांत होतो. सगळ्या अपेक्षा, इच्छा, आवडीनिवडी सगळं बाजूला सारून तो फक्त शांतता निवडतो. या पळणाऱ्या आयुष्याच्या मागे धावत धावत तो शेवटी दमून जातो. वाद, ताणतणाव, नात्यातलं राजकारण ह्या सगळ्या गोष्टींचा भार इतका जड होतो की कुणीतरी आपल्याला समजून घ्यावं ही छोट्यातली छोटी अपेक्षाही तो आतच गिळून टाकतो. का? कारण तो थकतो. जगासमोर मी मस्त आहे हा मुखवटा रोज रेंगाळवायला थकतो. अतोनात कष्ट करूनही पुन्हा पुन्हा येणाऱ्या अपयशांशी झुंज द्यायला थकतो. आणि मग तो शांत होतो. रागाने नाही, उद्वेगाने नाही, तर स्वतःला वाचवण्यासाठी, स्वतःला पुन्हा सावरायला, स्वतःकडे शांतपणे परत यायला. ती शांतता काही पराभव नसते, ती त्याची शेवटची हिंमत असते.